रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील करंजाडी मतदारसंघात सध्या उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. सध्या या मतदारसंघात माजी मंत्री प्रभाकर मोरे यांचे सुपुत्र अमित मोरे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे यांना थेट सरपंच सोमनाथ ओझर्डे यांचे आवाहन आहे. महाड तालुक्यातील या मतदारसंघाकडे सर्व तालुक्याचे लक्ष लागून राहिले असून या मतदारसंघात प्रचाराची चुरस पाहायला मिळते. करंजाडी मतदारसंघात प्रचारासाठी मंत्री व आमदार प्रचार करताना दिसत आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून निलेश ताठरे, राष्ट्रवादी भाजपा युतीकडून अमित मोरे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सोमनाथ ओझर्डे या तिघांमध्ये थेट लढत होणार असून या मतदारसंघात ओझर्डे याचे पारडे जड होताना दिसत असल्याने राष्ट्रवादी आणि भाजपाचे उमेदवार अमित मोरे यांनी ओझर्डे यांचा धसका घेत थेट भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर यांना आज आपल्या मतदारसंघात बोलवून प्रचार केला. मात्र आमदार व मंत्री यांनी या मतदारसंघात प्रचार केला असला तरी या मतदारसंघात ओझर्डे यांचा विजय निश्चित होणार असल्याचे चित्र दिसत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.